शिक्षक शिक्षकेतरांचा आधारवर ठरली सेकंडरी पतसंस्था चंद्रकांत पाटील सेकंडरी स्कूल एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेड मुंबई या पतसंस्थेच्या सुवर्ण महोत्सवी समारंभ एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी कालिदास नाट्यगृह हो मुलुंड मुंबई इथे संपन्न झाला सभासदांना संबोधताना चंद्रकांत पाटील म्हणाले की या पन्नास वर्षांच्या प्रवासात आमच्या सभासद कर्मचारी आणि संचालक मंडळाच्या निष्ठेचा मोठा वाटा आहे शिक्षक शिक्षकेतर बांधवांच्या सहकार्याशिवाय हे यश शक्य झाले नसते सहकाराच्या मूल्यांवर चालणारी सेकंडरी पतसंस्था ही केवळ आर्थिक संस्था नसून सामाजिक बांधिलकी जपणारा परिवार आहे शिक्षक, शिक्षक तर बांधवांचा आधार वड आहे आगामी काळात नवनव्या योजना राबवून संस्थेला हिरक महोत्सव साजरा करता येईल असा आम्हाला विश्वास आहे या सोहळ्याचं उद्घाटन मतदारसंघाचे प्रायव्हेट कंपन्यांमध्ये वेटिंग पिरियड असतो काही रोगांना वेटिंग करावं लागतं त्याचबरोबर मेडिकल चेकअप होतो त्याप्रमाणे प्रीमियम होतो आमचा वय वर्ष सत्तर पर्यंत या योजनेमध्ये येण्याचा त्यांना सर्वांना प्रीमियम हा एक सारखा वर्ष सत्तर असो सर्वांना प्रीमियम हा सारखाच ठेवला म्हणजे अशा प्रकारे जवळजवळ आठ हजार कुटुंब या योजनेमध्ये सहभाग घेऊन आपण ज्या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत आजपासून नवीन इयर या मेडिक्लेम योजनेचं चालू होत तुम्ही सर्वांनी त्यामध्ये सहभाग घ्यावा अशी अपेक्षा घर पाहा एवढी मोठी होईल असं कुठल्या संचालकांना पण वाटलं नव्हतं पण अतिशय चांगल्या प्रकारे सगळ्यांनी दाखवले संचालक मंडळ एक झटीने मतान काम करत आहे सर्वजण आहे म्हणजे आमच्यात विविध जण आहे या ठिकाणी खरं पाहता सेकंडरी मध्ये काम करत असताना अतिशय आनंद होतो की आपण कुणाच्या तरी उपयोगी पडतोय कुणाच्या तरी कामी पडतोय खरं पाहता तुम्ही सर्वांनी दिलेले हे प्रेम आम्हाला वाकडण्याजोगा आहे असंच प्रेम ठेवावं अशी अपेक्षा सेकंडरी सेक। मध्ये काम करत असताना आम्ही नवीन नवीन योजना मोबाईल आहे सभासदांची माहिती कळते तुम्हाला त्यामुळे सर्वांनी पत्नी आणि दोन मुलं त्यामध्ये समाविष्ट आहे आणि त्याचा प्रीमियम हजार पण एकवीस हजार न तुम्ही महिन्याला अठराशे रुपये त्यामध्ये कोणताही मेडिकल चेकअप नाही कोणत्याही प्रकारचा वेटिंग पिरियड नाही आहे आणि सर्व रोग त्याच्यामध्ये समाविष्ट आहेत त्यांना सामान्यतः प्रायव्हेट कंपन्यांमध्ये वेटिंग पिरियड असतो काही रोगांना वेटिंग करावं लागतं त्याचबरोबर मेडिकल चेकअप होतो आणि त्याप्रमाणे प्रीमियम होतो आमचा वय वर्ष सत्तरपर्यंत या योजनेमध्ये येण्याचा प्रवेश आहे त्यांना सर्वांना प्रीमियम हा एकसारखा आहे वय वर्ष सत्तर असो सर्वांना प्रीमियम हा सारखाच ठेवलेला हो आहे म्हणजे अशा प्रकारे जवळजवळ आठ हजार कुटुंब या योजनेमध्ये सहभागी आहेत येणारे आजचा उद आपण या ठिकाणी उद्घाटन करणार आहोत आजपासून नवीन इयर या मेडिक्लेम योजनेचं चालू होत आहे तुम्ही सर्वांनी त्यामध्ये सहभाग घ्यावा अशी अपेक्षा खरं पाहता ही संस्था एवढी मोठी होईल असं कुठल्याच संचालकांना पण वाटलं होतं पण अतिशय चांगल्या प्रकारे सगळ्यांनी साथ दिली हे संचालक मंडळ एकजुटीनं एक, एक मतानं काम करत आहे हे निश्चितच तुम्हाला एक ड्रेस घातल्यानंतर कळलं असेल एका ड्रेसमध्ये सर्वजण आहेत म्हणजे आमच्यात विविधता नाही आहे आमच्यात एकता आहे हे दाखवण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणाहून केलेला आहे खरं पाहता सेकंडरीमध्ये काम करत असताना अतिशय आनंद होतोय की आपण कुणाच्या तरी उपयोगी पडतोय कुणाच्या तरी कामी पडतोय खरं पाहता तुम्ही सर्वांनी दिलेले हे प्रेम खरंच आम्हाला वाकडण्याजोगा आहे तुम्ही असंच प्रेम आमच्यावर ठेवावं अशीच अपेक्षा से घेऊतो सेकंडरीमध्ये काम करत असताना आम्ही नवीन नवीन योजना आणल्या मोबाईल ॲप आणलेला आहे ॲपद्वारे सभासदांची माहिती कळते तुम्हाला त्यामुळे तुम्ही सर्वांनी ॲपवरच माहिती घेतली जाते स्व स्वतःची माहिती दिली जाते पुढील वर्षामध्ये त्याचे ट्रान्झॅक्शन पण आम्ही करणार आहोत की जेणेकरून या ठिकाणी ट्रान्झॅक्शन हात बसल्या करणे शक्य होईल या ठिकाणी आजचा कार्यक्रम आहे त्यामध्ये कर्मवीर भाऊराव पाटील पुरस्काराने सन्मानित या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना केलं जातं त्याचबरोबर सुवर्ण महोत्सवी वर्षानिमित्त आम्ही आत्तापर्यंत कोणीच या ठिकाणी शिक्षकांच्या स्पर्धा घेतल्या नव्हत्या का वर्षभर आमचे शिक्षक विद्यार्थ्यांच्या वेगवेगळे पण शिक्षकांच्या पण अंगी कला कोणत्या तरी स्पर्धा आम्ही घेतल्या गेल्या होत्या या सोसायटीने या स्पर्धा घेऊन दाखवल्या त्यामध्ये विभागवार सात विभाग केलेले होते पुणे विभाग मुंबई विभाग एक मुंबई दोन